Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
खरं तर असं सुद्धा म्हटलं जात आहे ते म्हणजे की विशाल पाटलांचं जे राजकारण आहे ते संपवण्याचा प्रयत्न सांगलीमध्ये सुरू आहे असं म्हटलं जात आहे. अनेक
कोणी असं जाणीवपूर्वक नाही करणार. आणि कुणाचं विशाल पाटला असं काय शत्रुत्व असण्याचं गरज आहे त्याला संपवायचं, असं कोणी करत नाही, असं कोणी करत नाही. आणि आता अफवा उठतात, अनेक उठतात, त्यातलाच हा भाग असेल, पण मुद्दाम होऊन त्याचं कोणी शत्रुत्व करत नाही. म्हणजे मला तरी असं वाटतंय की कोणी शत्रू त्याचा नाही असा.
एक राजकारणाच्या मध्ये अशी सुद्धा चर्चा आहे ते म्हणजे की विशाल पाटलांचं जे तिकीट आहे ते विशाल पाटलांना म्हणजे विशाल पाटलांचं तिकीट कापलं जावं किंवा त्यांना तिकीट मिळू नये याच्यासाठी, म्हणजे ही पुन्हा एकदा चर्चा आहे हे मी क्लिअर करते, ही की चर्चा आहे ते म्हणजे जयंत पाटलांचं नाव घेतलं गेलं की वसंतदादांचं आणि राजाराम बापूंचं जे काही वैर होतं त्यामुळे कुठेतरी जयंत पाटलांकडनं ठाकरेंकडनं चंद्रहार पाटलांना तिथं पुढे केलं गेलेलं आहे. एक प्रकारे वसंतदादांचं जे राजकारण आहे सांगलीतलं ते संपवण्याचा प्रयत्न होतो आहे असं या माध्यमातून बोललं जातं.
मी तुम्हाला सांगू इच्छिते की वसंतराव दादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांचे संबंध काँग्रेस पक्षात असून तेवढे प्रेमाचे नव्हते नव्हते. आणि राजाराम बापू बॉर्डरवरती आहेत, सातारा आणि सांगलीच्या, काशेगाव त्यांचं गाव, बॉर्डरवरती आहेत. आणि जिल्ह्याचे जेव्हा विभाजन झालं, मोठा जिल्हा आहे म्हणून सतरा तालुक्याचा जेव्हा विभाजन झालं तेव्हा त्यांना चॉईस होता की सांगलीत जायचं की साताऱ्यात जायचं. पण साताऱ्यामध्ये यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई हे मोठे मोठे नेते, आणि मग त्यांना असं वाटलं की आपण सांगलीत जावं, सांगलीमध्ये त्या मानाने हे नाही, ते सांगलीत आले. वसंतराव दादांचं त्याने त्यांचं तेवढे प्रेमाचे संबंध नव्हते, परंतु बापू गेल्यानंतर वसंतराव दादा, मी कार्यक्रमाला हजर होते, बापूंच्या कार्यकर्ते त्यांच्या का, का, काँग्रेसच्या कारखान्याच्या कार्यक्रमाला मी गेलो आणि वसंतराव दादांनी जाहीर सांगितलं की जयंत पाटलांच्या पाठीमागं मी आहे, त्यांनी एकटं समजू नये आणि त्यांचं जे काय काम असेल ते मला सांगावं. आणि त्यांना नंतर कितीतरी लिफ्ट इरिगेशन योजना ऊसासाठी लागतात त्या मंजूर केल्या कारखान्याला, आणि कॉलेज त्यांच्या सर्व प्रकारे मंजूर केलं. आणि वसंतराव दादांना दादाने खरोखरीच त्यांची मदत केली, परंतु नुसते तेवढ्या मदतीमुळे नाही, ते स्वतः कर्तबगार आहेत, कर्तबगार आहेत. आता वसंतराव दादांनी जी मदत जयंत पाटलांना केली ते आपल्या नातवाला केली नसती का? पण त्याने असं काही घेऊन उभे राहिले नाहीत, ते नुसते पूर्वजांचं आहे तेच सांभाळत बसले. आणि तो विकासाचा दृष्टिकोन जो आहे जयंत पाटलांचा, आणि शिवाय आता ते ह्या मतदारसंघात नाहीत, त्यांना जास्त ह्याच्यात गुंतवायची गरज नाही. ते ह्या मतदारसंघात नाहीत, इंडिया आघाडीत आहेत ते. महाराष्ट्र त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, इंडिया आघाडीत आहेत आणि म्हणून उद्धव ठाकरे त्यांचा मित्रपक्ष आहे. परंतु खरी गोष्ट ही आहे की तेवढ्या योग्यतेचा उमेदवार काँग्रेसला दिसला नाही आणि म्हणून त्यांनी सांगलीच्या जागेवरचा हक्क सोडला आणि तसाच एक ठेवला भिवंडीचा हक्क सोडला, तो ती त्याने जी सीट शरदचंद्र पवारांना दिली आणि सांगलीची सीट उद्धव ठाकरेंना दिली.
खरं तर विशाल पाटलांच्यासाठी अपक्ष उमेदवारी म्हणजे वेळ आली तर ते अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी करतायत किंवा मग वंचितनं खरं तर त्यांना पाठिंबा दिला जाऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर याकडे कसं बघताय? म्हणजे ऍटलीस्ट राजकारणामध्ये ते ट्राय करतायत किंवा ट्राय करू पाहतायत.
ट्राय करायला काही हरकत नाही, पण असं एक दिवसात नाही उभं राहता येत. पाच वर्षापासून तयारी करायला पाहिजे होती.
तुम्ही सल्ला काय द्याल त्यांना जर राजकारणामध्ये यायचं असेल किंवा स्थिरावायचं असेल तर?
त्यांना यायचं झालं तर पहिल्यांदा त्यांनी सक्रिय राजकारणात भाग घेतला पाहिजे. आणि आता ते काँग्रेस कमिटी आहे, पण vishal Patil किती वेळा काँग्रेस कमिटीत गेले? पाच वर्षात किती वेळा गेले? आणि म्हणून ते पक्षाचं नाव आहे तेवढ्यावरती होत नाही. तुम्ही पक्षासाठी काय करता, जनतेसाठी काय करता हे महत्वाचं आहे. chandrahar patil बाहेरचे आहेत ही गोष्ट खरी आहे आणि त्याचा राजकारणात नाही असं नाही, परंतु आता त्याच्यासाठी घरोघरी फिरणारी त्यांच्याजवळ मोठी संघटना आहे, त्यांच्याजवळ उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे. तसं तसं विशाल पाटलांच्या जवळ पक्षाची पाठीमागं ताकद नाही आणि त्यांना जे कोणी भर घालतायत अपक्ष उमेदवाराला ते योग्य सल्ला देत नाहीत, त्याचा काही उपयोग होणार नाही, पैसे खर्च होतील, त्रास होईल, काही होणार नाही आणि मग तरुण वयामध्ये त्यांचा पराभव होऊन त्यांना निराश होईल. म्हणून आता पक्ष तिकीट देईपर्यंत आणि तो तुम्ही सक्रिय का कामकाजात होईपर्यंत तुम्ही पाच वर्षापर्यंत थांबावं असं मी सल्ला देईन.
जर काँग्रेसनं विशाल पाटलांना तिकीट दिलं असतं तर म्हणजे जसं तुम्ही म्हटलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर सांगली जिल्हा जो आहे तो शरद पवारांच्या बाजूने उभा राहील, शरद पवारांना मदत करेल आणि नुसती मदत नाही करणार तर निवडणुकांमध्ये सुद्धा मदत करेल असं तुम्ही Mumbai तकच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं. तर त्या पद्धतीनं मग ही जी मदत आहे तशीच मदत तुम्ही विशाल पाटलांना केली असती का? विशाल पाटलांसाठी
तिकीट दिलं असतं तर नक्की दिली असती, का नाही देणार? तिकीट दिली असती. आता चंद्रहार पाटलापेक्षा मला Vishal Patil केव्हाही जवळचे आहेत, माझे नातू आहेत ते, परंतु तिकीट दिलं नाही हा विषय आहे.
म्हणजे काँग्रेसकडनं उमेदवारी मिळाली नाही म्हणून
काँग्रेसकडनं उमेदवारी मिळाली असती तर मी त्यांना त्यांच्या पाठिंब्यासाठी मी मला जेवढं करता येईल तेवढं केलं असतं.
ताकद.
आता मी जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही, पण जेवढं करता येत तसंच केलं. वर्तमानपत्राला त्याला हे केलं असतं, मुलाखती दिल्या असत्या, तुम तुमच्यासारख्यांना मुलाखती दिल्या असता, त्यांच्यासाठी प्रसाद केला, प्रचार केला असता, घरात बसून जेवढं करता येईल तेवढं. पण तिकीट दिलं नाही हा विषय आहे. मग आता मी काय करू? मला
पण भविष्यात समजा काँग्रेसनं विचार केला विशाल पाटलांचा तर तुम्ही हे सगळं जे काही प्रचारासाठीच
आता कसं वेळ गेली गेली
नाही, इतर कुठलंही तिकीट दिलं तर, इतर कुठलंही तिकीट दिलं जर विधानसभा किंवा त्यांना लढवायची असेल तर तशा पद्धतीने
आ इतर कुणी कसं तिकीट देतील? अहो ते इतर कुणी कसं देतील? आणि ते नाही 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 इतर कुणी त्यांना कशासाठी देतील?
भविष्यात त्यांना तिकीट मिळू शकेल, म्हणजे मिळालं तर.
ते काँग्रेस पक्षाचं तिकीट मागतायत आणि उद्धव ठाकरे किंवा शरदचंद्र पवार त्यांना कशासाठी देतील?
तसं नव्हे, काँग्रेस पक्षाकडनंच उद्या जर त्यांना तिकीट मिळालं निवडणुकीच्या रिंगणात उतरलं.
मिळालं असतं मी निश्चितपणानं त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारचा प्रयत्न केला असता केला असता.
काँग्रेसच्या दृष्टीनं आपण विचार केला जर का तर काँग्रेसचा उमेदवार नसणं हे सुद्धा काँग्रेससाठीची एक त्रासाची गोष्ट होऊ शकते भविष्यात. सांगलीमध्ये काँग्रेसला त्याच्यामुळे केडर विखुरलं जाऊ शकतं, एक प्रकारचा धक्का बसू शकतो, नाराजी वाढू शकते कार्यकर्त्यांमुळे, कारण सांगलीच्या तिकिटासाठी किंवा सांगलीमधनं काँग्रेसचा उमेदवार उभा राहावा यासाठी काँग्रेसचे सुद्धा कार्यकर्ते आग्रही होते. तुम्ही कसं पाहता काँग्रेसला सांगलीमध्ये असा अशा पद्धतीनं विखुरली जाईल काँग्रेस?
नाही, काँग्रेसचं राज्य लेवलला इतकी उदासीनता नाही. ते काँग्रेस पक्ष राहण्यासाठी वाढण्यासाठी वेळ येईल तेव्हा प्रयत्न करतील. पण आता मित्रपक्षांना सहकार्य करण्याची म्हणजे आघाडी धर्म पाळण्याचा वेग आहे, वेळ आहे. आणि म्हणून काँग्रेसनं जर त्या जागेवरचा हक्क हा अधिकार आपला हक्क सोडलेला आहे तर मग मित्रपक्षांनी जे उमेदवार उभे केले त्याला सहकार्य करण्याची गरज आहे निवडून आणण्यासाठी. पण निवडणूक झाल्यावर आपल्या पक्षाची फेररचना करण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे लोक निश्चितच प्रयत्न करतील.
तर या होत्या शालिनीताई पाटील. त्यांनी अत्यंत आपण म्हणूयात की मोकळेपणाने थेट पद्धतीनं विधान केलेलं आहे स्वतःच्या नातवासाठी विशाल पाटलांसाठी, ते म्हणजे की ते कार्यकर्ते नाहीत त्यामुळे त्यांना उमेदवारी कशी दिली जाईल. हा पण भविष्यात जर त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली तर निश्चितच त्यांना जे शक्य होईल तशा पद्धतीनं त्या प्रचार करतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एक महत्वाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ते म्हणजे की निवडणुकीसाठी पाच वर्षांआधीपासून तयारी करावी लागते आणि कार्यकर्ता म्हणून काम करावं लागतं. तसंच त्यांनी हा देखील उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की काँग्रेस अशी काही विखुरणार नाही, पण त्याचबरोबर जबाबदारीपूर्वक निर्णय घेऊन चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून त्यांचा विजय होईल असं त्या म्हणतायत, असं आत्ता त्यांनी आपल्या या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. Mumbai तकसाठी मी हर्षदा परब, कॅमेरामन स्वप्नील दयाळकरसह.